तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी गणित भाग 1 याच्यामध्ये आपलं प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरण आणि त्याच्यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 आपण मागच्या काही व्हिडिओपासून सुरुवात केली होती त्याची. तर त्याच्यातला प्रश्न क्रमांक 7 आहे खालील वर्ग समीकरणे सोडवा. तर ही सगळी वर्ग समीकरणं काय करणार आहे आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 7 मध्ये सर्व समीकरणं आहेत ती सोडवणार आहे. आता हे पहिलं वर्ग समीकरण सोडवतो. प्रश्नाचं उत्तर लिहित असताना पहिल्यांदा काय करा, तर हे समीकरण आहे तसं लिहून घ्या. म्हणजे कुठलं दिलं समीकरण, 1 छेद एक्स अधिक 5 बरोबर 1 छेद एक्स वर्ग. तर हे आधी आपल्याला प्रमाण रूपात लिहायला पाहिजे. त्यासाठी काय करणार आपण, तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार केल्यावर काय येईल, 1 गुणिले एक्स वर्ग बरोबर इकडचा 1 गुणिले एक्स अधिक 5. तर हे तिरकस गुणाकार केला. आता हा तिरकस गुणाकार केल्यानंतर कुठल्याही संख्येला 1 ने गुणलं तर उत्तर तेच येणार. म्हणजे याचं उत्तर काय येणार, एक्स वर्ग बरोबर इथे सुद्धा या कंसाला जर 1 ने गुणलं तर तोच कंस येणार, म्हणजे एक्स अधिक 5. आता इथे एक्स चिन्ह काही नाही म्हणजे अधिक आहे, तो याच्याकडे येऊन काय होईल, वजा होईल. म्हणजे एक्स वर्ग वजा एक्स आणि हा अधिक 5 सुद्धा या बाजूला येऊन काय होईल, वजा 5 बरोबर 0. तर हे आपलं समीकरण असणार आहे. हा त्याला क्रमांक 1 आहे. आता याच्यावरून आपण 3 किमती शोधून काढायच्या, ए, बी आणि सी. तर एक्स वर्गाला लागून जो सहगुणक आहे त्याला ए म्हणायचं, म्हणजे इथे काही नाही म्हणजे किती घ्यायचं, 1. इथे सुद्धा काही संख्या नाहीये म्हणजे 1 घ्या, पण चिन्हासहित घ्या. चिन्ह काय आहे त्याचं, वजा 1. आणि तसंच इथे सी चा वजा 5. तर ए बी सी च्या किमती काढल्या. आता आपण बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर किती येतं त्याची किंमत शोधूया. तिथे बी वर्ग, मग बी वर्ग म्हणजे त्याची किंमत काय आहे, तर त्याची किंमत आहे वजा 1, त्याचा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत किती आहे 1 आणि सी ची किंमत किती आहे वजा 5. आता वजा 1 चा वर्ग म्हणजे वजा 1 गुणिले वजा 1, वर्ग म्हणजे 2 वेळा गुणाकार, 1 गुणिले 1 किती येणार 1, वजा वजा काय होणार अधिक 1. लिहिताना नुसतं तुम्ही 1 लिहिलं तरी चालेल. ओके. आणि त्याच्यानंतर पुढे आता इथलं बघा, इथे पहिल्यांदा काय करायचं, 4 1 आधी चिन्ह नाही ते जसं समजा, 4 1 4, 4 5 20. आता चिन्ह बघा, हे वजा आणि पुढे कुठे वजा आहे, तर वजा वजा काय होणार अधिक. तर 20 आणि 1 किती येणार 21. तर बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर किती आला 21 आला. आता सूत्र पद्धतीने आपण हे सोडवूया. म्हणजे इथे लिहायचं सूत्राचा उपयोग करून, सूत्र पद्धतीचा उपयोग करायचा आणि त्याच्यानंतर हे सोडवायचं. मग आता इथे x बरोबर सूत्र लिहूया आधी, वजा बी, सूत्र पद्धतीनं समीकरण सोडवायचं. हे सूत्र काय, वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा 4 ए सी छेद 2 गुणिले 1 किंवा 2 ए. मग आता वजा बी, बघा काळजीपूर्वक बघा, बी ची किंमत काय दिली आपल्याला वजा 1. तर इथे ऑलरेडी सूत्रामध्ये काय आहे वजा आहे, तर ते वजा तर इथे लिहिलंच मी इथे, आणि बी ची किंमत सुद्धा काय आहे वजा 1.
त्यामुळे दोनदा वजा येणार, अधिक वजा बी वर्ग वजा 4ac याची किंमत किती आलेली आहे? 21 छेद 2 गुणिले ए, ए ची सुद्धा किंमत किती आहे? 1. तर ती इथे ठेवूया, 2 गुणिले 1. आता पुढे काय होईल? हे दोन्ही चिन्ह आहेत, हे वजा वजा दोन्ही काय होतील? अधिक होतील, म्हणजे 1 येणार त्याच्यात. वजा वजा अधिक झाले 1. आता हे अधिक वजा वर्गमुळात 21 ते आहे तसंच येणार, कारण का समजा 16 असते, 4चा वर्ग किती? 16, त्यामुळे 16चं वर्गमूळ किती आलं असतं? 4. पण तसं 21 हा कुणाचाच वर्ग नाही, जसं 16 आहे तसं 21 कुणाचाही नाही, त्यामुळे आहे तसं ते वर्गमुळात ठेवायचं. वर्गमुळात 21 आणि छेदामध्ये 2 गुणिले 1 किती येणार? 2 येणार. हे आलं एक्सच्या किमती. आता कधीही लक्षात ठेवा, नुसतं 1 अधिक 21 असतं तर ते 22 आलं असतं किंवा वजा करून, पण इथे वर्गमूळ चिन्ह आहे त्यामुळे आपण अशी बेरीज करू शकत नाही. त्यासाठी काय करायचं तर एकदा अधिक लिहायचं, 1 अधिक वर्गमुळात 21 छेद 2 हे पहिलं, आणि दुसरं x बरोबर 1 वजा वर्गमुळात 21 छेद 2 हे दुसरं. बेरीज करायला जायचं नाही कारण त्या 21 ला वर्गमूळ चिन्ह. ओके, तर ही त्याची दोन उत्तरं येणार, हे आणि पहिलं आणि दुसरं. हे आपल्या पहिल्या समीकरणाचं उत्तर झालं. आता आपण दुसरं बघूया समीकरण. आता त्यातील उदाहरण क्रमांक 2 बघूया. उदाहरण क्रमांक 2 मध्ये आपल्याला जे समीकरण आहे आपल्यासमोर ते आहे x वर्ग वजा 3x छेद 10 परत वजा 1 छेद 10 बरोबर 0. आता इथे अपूर्णांकात असल्यामुळं आपल्याला सोडवताना थोडंसं ते म्हणजे किचकट होईल, तर त्यामुळे काय करायचं तर ते छेदातले 10 आहेत ते घालवण्यासाठी काय करायचं, इथे बघा छेदात किती आहेत तर छेदात 10 आहेत, याला जर आपण घालवलं तर समीकरण सोप्या पद्धतीने होईल. तर ते जाण्यासाठी काय करायचं, पहिलं काम काय करा, समीकरण आहे तसं लिहून घ्या उत्तरामध्ये. पहिल्यांदा समीकरण आहे तसं लिहून घ्या. ते लिहून घेतल्यानंतर एक वाक्य लिहायचं, दोन्ही बाजूस 10ने गुणून. दोन्ही बाजूस कितीने गुणायचं, 10ने गुणायचं. म्हणजे x वर्ग वजा, म्हणजे x वर्गाला सुद्धा कितीने गुणणार, पहिल्या पदाला 10, 10 गुणिले x वर्ग, परत पुढच्या पदाला सुद्धा 10 गुणिले पुढचं काय आहे 3x छेद 10, परत 10 गुणिले शेवटच्या याला वजा 10 गुणिले याला सुद्धा कितीने गुणायचं, 1 छेद 10ला 10ने गुणायचं, आणि शून्याला सुद्धा तुम्ही 10ने गुणा, शेवटी शून्यच येणार आहे. म्हणजे काय केलं तर महत्वाची स्टेप लक्षात ठेवा, प्रत्येक पदाला दोन्ही बाजूस गुणायचं म्हणजे प्रत्येक पदाला 10ने किंवा जी काही संख्या आहे त्या त्याने गुणायचं. आता 10 गुणिले x वर्ग म्हणजेच किती येणार, 10x वर्ग. इथे 10ला 10 कॅन्सल होईल, इथे राहील वजा 3x, इथे सुद्धा 10ला 10 जाईल वजा 1, आणि कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर किती येणार, 0 येणार. ओके, तर 10x वर्ग वजा 3x वजा 1. आता हे आपण अवयव पद्धतीने सुद्धा याचे अवयव पडतात, त्यामुळे काय करायचं, इथे शेवटची जी संख्या आहे त्याला इथे गुणायचं, 10 गुणिले चिन्हासहित वजा 1 तर 10 गुणिले वजा 1 म्हणजे वजा 10 येणार, ऋणचिन्ह येणार त्याचं, ऋण 10. तर त्याच्यानंतर मधली संख्या काय आहे? ऋण 3, वजा 3. तर इथे 10चे असे अवयव पाडतात, गुणाकार वजा, वजा येतो कधी येतो गुणाकार, गुणाकाराचं चिन्ह वजा कधी येतं? ज्या त्यातलं काय आहे, एक वजा असेल आणि एक काय असेल, अधिक असेल गुणाकारामध्ये, आणि चिन्ह भिन्न असते म्हणजे एक वजा एक अधिक असले की आपण काय शोधतो, वजाबाकी. मग अशा दोन संख्या ज्यांचा गुणाकार 10 आहे आणि वजाबाकी 3 आहे, समजा 5 दुनी 10 केले, 5 दुनी 10 येणारच आहे, एक चिन्ह वजा असल्यामुळे वजा येईल. 5 वजा 2 किती येणार आहे, 3, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजे हे अवयव बरोबर आहे. फक्त ते इथं वापरताना काय करायचे, इथे त्याला x लावा, म्हणजे इकडे वापरता येते ते, म्हणजे 10x वर्ग याचं मधल्या पदाची त्याची फोड करायची, 10x वर्ग, पहिला अवयव काय आलेला आपला वजा 5x आणि दुसरा इथे अधिक 2x, त्याचं चिन्हासहित बघा अधिक 2x, आणि शेवटी आपला राहिलेला वजा 1 बरोबर 0. हे सोडवताना दोन दोनचे गट करा. ते करत असताना बघा 10 आणि 5 या दोघांना कशाने भाग जाऊ शकतो, तर दोघं 5ने भाग जाऊ शकतो. एक्स वर्ग म्हणजे इथे 2 वेळा एक्स आणि इथे एकदा, दोघांच्यातून एकदा आपल्याला सामायिक काढता येईल. तर सामायिक म्हणजे लक्षात ठेवा, आता हे पहिलं दोघांच्या मधून काढायचं आपल्याला सामायिक, त्यामुळे फक्त एवढ्यावर लक्ष द्या. याच्यामध्ये सामायिक काढणं म्हणजे काय, तर त्याला भागणं. किती सामायिक काढले आपण, 5x. Okay, 10x वर्ग, एक्स वर्ग म्हणजे किती वेळा गुणाकार, 2 वेळा, 5x, 5x म्हणजे 5 गुणिले x असं. तर इथे x ला x आहे, 5 1 5, 5 2 10, म्हणजे काय राहिले फक्त 2x. त्यामुळे इथे किती येणार, सामायिक काढून 2x. परत हे पुढचं बघा, वजा 5x मधून 5x जर सामायिक काढले इथं दुसऱ्याच्या बाबतीत, तर x ला x जाईल आणि 5 1 किती येणार 5, आणि हे चिन्ह वजा, त्यामुळे किती येणार ते वजा 1. आता इथं काहीही सामायिक निघत नाही या दोघांच्या मधून, तुम्ही किती विचार करून बघितलं तरी काही सामायिक निघत नाही, त्यावेळी 1 लिहायचं आणि 1 लिहिल्यानंतर अधिक 1 असं, 1 ज्यावेळी सामायिक काढताय म्हणजे 1 न भागताय तर उत्तर तेच येणार, म्हणजे 2x वजा 1 येणार. आता दोन्हीकडे इथे जर असे समान कंस आले असतील म्हणजे 2x वजा 1, 2x वजा 1, तर इथपर्यंत समान कंस आले की शक्यतो आपलं बरोबर असतं 2x वजा 1. इथे 5x अधिक 1, 5x अधिक 1 बरोबर 0. आता याचा अर्थ काय होणार, तर 2x वजा 1 बरोबर 0 असेल किंवा 5x अधिक 1 बरोबर किती असणार आहे 0. आता पुढे वजा 1 इकडे येऊन काय होईल, अधिक होईल, 0 अधिक 1 म्हणजे 1 येणार, आणि इथं काय राहणार 2x, अधिक 1 इकडे येऊन काय होणार वजा, आणि इथे काय राहणार 5x. आता पहिली जर x ची किंमत पाहिजे असेल आपल्याला, 2x चा अर्थ काय, 2 गुणिले x आहे, याच्याकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे 1/2. परत इथं गुणिले 5 ते याच्याकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे वजा 1/5.
म्हणजे एक्सच्या दोन किमती आल्या आपल्या, एक तर एक्स बरोबर 1/2 आणि एक्स बरोबर वजा 1/5. ओके, तर हे आपलं काय असणार आहे याच्यातलं अचूक उत्तर असणार आहे. तर हे अशा पद्धतीने आपण सोडवायचं. खाली लिहू शकता उकल समीकरणाची, हा परत एकदा उत्तर लिहू शकता. आता इथे उदाहरण क्रमांक 3 मध्ये आपल्याला जे समीकरण दिलेलं आहे ते आहे 2x अधिक 3 कंसाचा वर्ग बरोबर 25. तर हे आपल्याला दिलेलं आहे समीकरणामध्ये 2x अधिक 3 चा वर्ग बरोबर 25. आता इथे आपण एक शॉर्टकट यूज करू शकतो, कुठल्याही अशा वेळी गरज नाही. इथे आपण काय लिहू शकतो, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, म्हणजे इकडेही वर्गमूळ घ्यायचं 2x अधिक 3 कंसाचा वर्ग आणि इथे सुद्धा वर्गमूळ घ्यायचं 25. तर याच्या बाबतीत इथे काय होईल, तर वर्गाला वर्गमूळ काय होईल, कॅन्सल होईल, फक्त कोण राहणार आतमध्ये 2x अधिक 3. आणि इथं 25चं वर्गमूळ लिहिताना दोन वर्गमूळ द्यायचे, म्हणजे त्याच्या बाबतीत दोन वेळा लिहायचे. 5चा वर्ग 25 आणि वजा 5चा सुद्धा वर्ग किती होतो 25, त्यामुळे दोन लिहायचे, अधिक 5 आणि वजा 5. आता हे सोडवताना पहिल्यांदा काय करणार आपण, 2x अधिक 3 बरोबर किती घेणार, 5 घेणार, किंवा दुसरं 2x अधिक 3 बरोबर वजा 5. तर हे करताना अधिक 3 याच्याकडे येऊन काय होतील, वजा होतील, म्हणजे 5 वजा 3 आणि इथे कोण राहील फक्त 2x. तर 5 वजा 3 म्हणजे किती येणार, 2 येणार. 2x चा अर्थ काय, 2 गुणिले x, इकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे x बरोबर 2 भागिले 2 म्हणजेच x ची किंमत किती येणार, x बरोबर 1. तसंच इकडे याच्यामध्ये अधिक 3 इकडे येऊन काय होतील, वजा होतील, म्हणजे 2x बरोबर वजा 5 वजा 3 म्हणजे 2x बरोबर वजा 8. तर आता इथे गुणिले 2 याच्याकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे वजा 8 भागिले 2 म्हणजेच x बरोबर किती येणार, 3 चौक 8 वजा 4, म्हणजे याची दोन उत्तरं येणार, x बरोबर 1 आणि x बरोबर वजा 4. ते थोडक्यात सुटू शकतं, फक्त तुम्ही हे लिहायला पाहिजे त्याची दोन्ही वर्गमुळं अधिक 5 आणि वजा 5 अशी दोन्ही लिहायला पाहिजे. तर आता उदाहरण क्रमांक 4 बघा, याच्यामध्ये आपल्याला दिलेलं समीकरण आहे m वर्ग अधिक 5m अधिक 5. तर हे समीकरण पहिल्यांदा आहे तसं लिहून घेऊया, m वर्ग अधिक 5m अधिक 5 बरोबर 0. तर याच्यावरून काय करायचं, तीन किमती शोधून काढायच्या, ए, बी आणि सी च्या. आता m वर्गाला लागून जो सहगुणक असेल त्याला ए म्हणायचे, इथे काही नाही म्हणजे किती येणार 1, तर ए बरोबर किती आला 1. तसा हा किती आहे m ला लागून असणारा 5, त्यामुळे b ची किंमत 5 आणि c ची सुद्धा किंमत 5. ओके, तर ए बी सी च्या किमती काय करायच्या शोधून घ्यायच्या. त्याच्यानंतर बी वर्ग वजा 4ac, म्हणजे कोणाचा वर्ग करणार? 5चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत किती आहे? 1 आणि सी ची किंमत किती आहे? 5. ओके, आता हे जर आपण 5चा वर्ग केला तर 5 गुणिले 5 किती येणार? 5चा वर्ग म्हणजे 2 वेळा त्याचा गुणाकार आहे, 5 गुणिले 5 येणार 25, मध्ये वजा चिन्ह आहे ते फक्त वजा घ्या, 4 1 4 आणि 4 5 20. तर थोडक्यात बी वर्ग वजा 4ac बरोबर किती येणार? 25 मधून 20 गेले, 5 राहिले, म्हणजे बी वर्ग वजा 4ac ची किंमत किती आली? 5 आली. त्याच्यानंतर इथल्या सूत्राचा उपयोग करून वर्ग समीकरण सोडवण्यासाठी जे सूत्र आहे त्याचा उपयोग करायचा. सूत्राचा उपयोग करून x बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा 4ac छेद 2a हे सूत्र आहे त्याचं. आता याच्यात किमती ठेवूया आपण. X बरोबर वजा बी ची किंमत किती आहे? बी ची किंमत आहे 5. तर इथे लिहिली बी ची किंमत 5, हे सूत्रातले वजा आणि बी ची किंमत 5 अधिक वजा बी वर्ग वजा 4ac ची किंमत किती आली? तर ती इथे लिहायची 5 छेद 2a म्हणजे 2 गुणिले ए, ए ची किंमत आहे 1. आता इथे x बरोबर वजा 5 अधिक वजा वर्गमुळात 5 आणि 2 गुणिले 1 केलं तर किती येणार? 2 येणार. त्याची उत्तर लिहिताना काय करायचं, मधलं जे चिन्ह आहे तेवढाच फक्त बदल करायचा. म्हणजे x बरोबर पहिला आहे तसं वजा 5, एकदा अधिक घ्यायचं मध्ये, इथे एकदा अधिक घेतलं आणि एकदा पहिलं चिन्ह तेच राहणार, वजाच राहणार, वजा 5. आता मात्र काय घ्यायचे दुसऱ्यांदा वजा वर्गमुळात 5 छेद 2. तर ही तुमची उत्तर असणार आहेत. 5 आणि 5 ची बेरीज करू नका कारण इथे वर्गमुळात आहेत ते, त्यामुळे तसंच ठेवा. तर काय येणार, ही 2 त्याची उत्तर येणार, 102 किमती येणार. ओके, आता उदाहरण क्रमांक 5 बघूया. उदाहरण क्रमांक 5 मध्ये काय समीकरण दिलेलं आहे आपल्याला? 5m वर्ग अधिक 2m अधिक 1 बरोबर 0. त्याच्यावरून 3 किमती काढायच्या, ए, बी आणि सी. ओके, तर ए ची किंमत किती येणार आपण इथे m वर्गाला लागून जी आहे ती 5, परत बी ची किंमत 2 आणि सी ची किंमत किती येणार 1. त्यानंतर इथे पुढे बी वर्ग वजा 4ac याची किंमत काढायची. तर बी चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग येणार, 2चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत किती आहे 5 आणि सी ची किती आहे 1. 2चा वर्ग म्हणजे 2 गुणिले 2 किती येणार, 2चा वर्ग 4. परत हे चिन्ह वजा आहे, ते इथे वजाच ठेवा, 4 5 20, 20 1 20 म्हणजे 20 आले. इथे 4चं चिन्ह काही नाही म्हणजे आधी काय याचं वजा आहे. चिन्ह भिन्न असल्यावर काय करणार आपण, वजाबाकी.
तर 20 वजा 4 किती येणार? 16. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह 20 ही मोठी संख्या आहे, त्याच्या समोरचं चिन्ह वजा आहे, त्यामुळे बी वर्ग वजा 4 AC बरोबर किती आले? वजा 16. आता इथं लक्षात घ्या, ज्यावेळी बी वर्ग वजा 4 AC ऋण येईल तर ऋण संख्येचं कधीही वर्गमूळ आपल्याला म्हणजे वास्तव मिळत नाही. त्यामुळे आपण हे काय करणार, याच्या पुढचं काहीही सोडवणार नाही. इथं वाक्य लिहायचं, मुळे या दिलेल्या समीकरणाची मुळे वास्तव नाही, म्हणजे थोडक्यात याचं उत्तर आपल्याला मिळणार नाही. हे जे समीकरण दिलं त्याची मुळे वास्तव नाहीत, कारण हे उत्तर ऋण आलेलं आहे त्यामुळे. तर आता उदाहरण क्रमांक 6 मध्ये जे आपल्याला समीकरण दिलेलं आहे ते काय आहे? एक्स वर्ग वजा 4x वजा 3 बरोबर 0. मग याच्या तीन किमती शोधून घ्यायच्या, ए, बी आणि सी. तर इथे एक्स वर्गाचा जो सहगुणक आहे तो जर दिलेला नसेल तर किती घ्यायचा? तो 1. त्यामुळे ए ची किंमत किती येणार? 1. बी ची किंमत वजा 4 चिन्हासहित घ्यायची आणि सी ची किंमत किती येणार? वजा 3. म्हणजे ह्या तिन्ही किमती काय करायच्या? शोधायच्या, ए, बी आणि सी. आता ह्या शोधल्यानंतर पुढचं आपण काय करणार? बी वर्ग वजा 4 AC याची किंमत शोधणार. बी वर्ग वजा 4 AC म्हणजे बी चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? इथे किंमत किती आहे? वजा 4, त्याचा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत किती आहे? तर 1 आहे आणि सी ची किंमत किती आहे? वजा 3. आता ह्याच्यामध्ये जर का आपण वजा 4चा वर्ग केला, वजा 4चा वर्ग म्हणजे 2 वेळा गुणाकार त्याचा, 4 गुणिले 4 किती येणार? 16 आणि वजा वजा काय होणार? अधिक 16. तुम्ही नुसते 16 लिहिले तरीही चालेल. परत इथे आधी गुणाकार करूया, 4 1 4 आणि 4 त्रिकम 12. परत हे वजा आणि पुढचे किती वजा आहेत बघा, वजा वजा काय होणार? अधिक. 16 आणि 12 किती येणार? 28. म्हणजे थोडक्यात बी वर्ग वजा 4 AC बरोबर किती येणार आहे? 28 येणार आहे. ही किंमत आली. त्याच्यानंतर पुढे लिहूया आपण सूत्राचा उपयोग करून. तर सूत्र काय आहे वर्ग समीकरण सोडवण्याचं? एक्स वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा 4 AC छेद 2a. आता इथे एक्स बरोबर वजा बी ची किंमत किती आहे बघा दिलेली, ती पण वजाच आहे, म्हणजे सूत्रातले हे वजा आणि बी ची किंमत सुद्धा किती आहे? वजा 4 अधिक वजा बी वर्ग वजा 4 AC इथे किती आलेला आहे? 28 छेद 2a, म्हणजे 2 गुणिले किती येणार? 2 गुणिले ए, ए ची किंमत किती दिली आहे वरती? ती आहे 1, ती इथे लिहू 2 गुणिले 1. आता इथे हे दोन्ही वजा वजा काय होतील? अधिक होतील. दोन्ही वजा वजा अधिक, अधिक 4 लिहा किंवा नुसते 4 लिहिले तरी चालेल. ओके, आता अधिक वजा इथे 28च्या बाबतीत आपण बघूया.
तर 28च्या बाबतीत काय होणार आहे, याची फोड करायची की त्यातला एक कुठला तरी वर्ग असला पाहिजे. म्हणजे समजा मी 4 सत्ते 28 असं केलं तर 4 हा वर्ग आहे, कुणाचा वर्ग आहे? 2चा, त्यामुळे 4चं वर्गमूळ किती येणार? 2, आणि वर्गमुळात कोण राहणार मग? 7. फोड अशी करायची कुणाचा तरी वर्ग आला पाहिजे, येत असेल तर करायची कोण, नाही तर तसंच ठेवायचं. 21च्या बाबतीत आपण तसंच ठेवलं होतं. 4 सत्ते 28, 4चं वर्गमूळ 2, वर्गमुळात 7, म्हणजे 2 वर्गमुळात 7, आणि कुठल्याही संख्येला 1 ने गुणलं तर तेच येणार. ओके, आता इथे हा छेद आहे तो दोघांसाठी, म्हणजे 4 साठी पण आहे आणि इकडे पण आहे, दोघांचा पण आहे. तो दोघांना वर्ग म्हणजे तो छेद जो आहे हा छेद 4ला पण द्या आणि याला पण द्या, अधिक वजा 2 वर्गमुळात 7 छेद 2, कारण छेद हा दोघांचा असतो, पहिल्या पदाचा आणि दुसऱ्या पदाचा, दोघांचा सुद्धा. आता इथे काही कॅन्सल होतंय का बघा, बे के बे, बे दुनी किती येणार? 4, तर वरती राहणार 2, म्हणजे 4ला 2 ने भागलं 2 येणार, इथे 2ला 2 जाणार, फक्त काय राहणार? वर्गमुळात 7, एक्स बरोबर. ओके, तर आता इथे अधिक वजा आले, एक्स बरोबर इथे काय करायचं, एकदा मध्ये अधिक घ्यायचं, म्हणजे 2 अधिक वर्गमुळात 7 किंवा दुसरं एक्स बरोबर दुसरं चिन्ह वजा घ्यायचं, 2 वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 7, ही त्याची दोन उत्तरं असणार आहेत. ओके.